नमस्कार मी ॲडव्होकेट दिलीप काकळे जी नमसहिता एशियन कंपनी ऑफ इंडियाचा राष्ट्रीय मुख्य समन्वय आणि माझ्या जोडीला जे समन्वयक आहेत दादासाहेब बरचंडे आहेत डॉक्टर मुकेश भोपाले आहेत त्यानंतर श्याम लगाडेजी आहेत त्यानंतर माझी शशिकांतजी भालेराव आहेत संदीप साबीजी आहेत हे आमचे सर्व समन्वयक आहेत या समन्वयाच्या सहाय्यानेच आम्ही महाराष्ट्रामध्ये जी हजारो दुःखविहार आहेत या हजारो दुःखविहारांच्या साठी व्यवस्थापन कायदा करायला पाहिजे असं दोन हजार एकवीस पासून म्हणजे पाच वर्षापासून आम्ही महाराष्ट्र शासनाकडे हा कायदा पाहिजे म्हणून पाठपुरावा करीत आहोत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यानंतर अल्पसंख्याक मंत्री यांच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर अल्पसंख्याक मंत्रालयामध्ये आमच्या घटना सुद्धा झालेल्या आहेत त्यानंतर दोन हजार तेरा साली अल्पसंख्याक मंत्रालयाबरोबर अधिकृत एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये मंत्रालयाने हा वृत्तविहार व्यवस्थापन कायदा करण्याचं मान्य केलं परंतु त्याबरोबर पर आमच्या समोर एक शर्त ठेवली की जर अॅडव्होकेट दिलीप बांगडे यांनी जर या प्रस्तावित कायद्याचा जर मसुदा विधेयक जर शासनाला सादर केलं तर मात्र आम्ही मग त्याच्यावर विचार करू आणि मग तो कायदा करण्यासाठी आम्ही समिती नेमो असा अधिकृत पोलीस शासनाबरोबर झालेल्या मीटिंग मध्ये खराब पास करण्यात आला त्यानंतर आम्ही ताबडतोब एक महिन्यामध्ये हो सतरा दो मार्च दोन हजार बावीस ला महाराष्ट्र शासनाला मी स्वतः ऍडव्होकेट डिग्री तांबे लिहिल हा उत्तर विहार व्यवस्थापन कायद्याचा जो मसुदा आहे ते मसुदा दिले आणि सादर केलेलं आहे त्यानंतर मात्र सरकार बदललं आणि सरकार बदलल्यानंतर आम्ही नवीन जे सरकार आलं होतं शिंदे सरकार आमच्या नेतृत्वाखाली आम्ही पाठपुरावा केला परंतु प्रतिसाद मुख्यमंत्री शिंदे साहेब होते त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की लवकरात लवकर आम्ही समिती नेमण्याचा ने ने प्रयत्न करू परंतु त्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही आम्ही ज्यानंतर सातत्याने याचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला परंतु अजून आमच्या मागणीची पूर्तता झाली नाही म्हणून आता जे नवीन सरकार आलेलं आहे या नवीन सरकारच्या माध्यमातून आमचे जे काम व्हावं म्हणून आम्ही एकवीस तारखेला मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्यानंतर माननीय अल्पसंख्याक मंत्री दत्तात्रय भरणे साहेब त्यानंतर चीफ सेक्रेटरी अल्पसंख्याक मंत्रालयाचे संबंधित ऑफिसर यांच्याशी प्रत्यक्ष भेटून त्यांना निवेदन सादर केलेली आहे

त्यानंतर हा विषय काय आहे याच्यावरती पुस्तक प्रकाशित केलेला एक व्हिडिओ आहे आणि प्रचार प्रसार जनतेमध्येही आम्ही केलेला आहे जनतेमधूनही आम्हाला अत्यंत चांगला प्रतिसाद आजपर्यंत मिळालेला आहे तो प्रश्न आहे तो अतिशय सुंदर प्रश्न आहे आणि ही आमची जी बुद्ध विहार व्यवस्थापन कायदा म्हणजेच बुद्धिस्त बुद्ध विहार मॅनेजमेंट ऍक्ट ही जी संकल्पना आहे ती ने ती की नेमकी कशा पद्धतीची संकल्पना आहे जी हजारो लोक विहारत असतील ती एका सूत्रामध्ये बांधली जातील आणि त्यांचं जे म्हणजे बोर्ड ऑटोमॅटिक बंद जाईल आणि त्या बोर्डामार्फतच महाराष्ट्रामध्ये जेवढी बुद्ध विहारत आहे त्या सर्वांचं एक समान सर्वांना नियम असेल त्यांचं प्रत्यक्ष कारभार पिकत असेल त्यामुळे ते ऑटोमॅटिक बुद्धिस्ट बोर्ड जसं वर्क बोर्ड आहे तशाच पद्धतीनं ते बुद्धिस्ट बोर्ड बनणार आहे आणि विशेष झाल्यानंतर सुद्धा महाराष्ट्रामध्ये जी वृद्धविहार आहे त्या विहारांचा आमच्या टीमने सर्वे केलेला आहे आणि प्रत्येक बुद्धविहारामध्ये नेमके काय प्रॉब्लेम आहे का किती आहे काही लिगत आहे का तिथलं मॅनेजमेंट कसं आहे आहे म्हणजे आम्ही अशी एक चाळीस प्रश्नांची त्याचा पूर्णपणे सर्वे केलेला आहे परंतु संपूर्ण महाराष्ट्रातल्या केला नाही तर आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये असे सर्वे आम्ही केलेले आहेत त्यामुळे संपूर्ण बुद्धविहारांचा नाही परंतु आम्ही प्रत्येक विभागामध्ये सापड सर्वे केले आहेत त्याचा डाटा आमच्याकडे आहे त्याच्यातला डाटा शासनानं विषय नाही बनतात आम्हाला आता जो बौद्ध समाज आहे तो अल्पसंख्याक आहे तसं इतर अल्पसंख्याक आहेत मुस्लिम आहेत क्रिशन आहेत किंवा शीख आहेत यांच्यासाठी स्वतंत्र

नाही त्यामुळे स्टेट लेव्हलच होऊ शकतं पण आमची मागणी डायरेक्ट अधिवेशनामध्ये काय करण्याची त्याच्या अगोदर जी स्टेज आहे की त्याच्यावरती एक समिती नेमून तो मसुदा मसुदा समिती नेमून तो मसुदा अंतिम करण्यात करण्यात यावा आणि तो मसुदा अंतिम करण्यासाठी माननीय मंत्री अल्पसंख्याक यांच्या काही एक समिती नेमण्यात यावी म्हणजे ती अधिकृतपणे शासनाची समिती असेल आणि ती मसुदा बनवेल आणि मग तो मसुदा अंतिम झाल्यानंतर मग तो अधिवेशनामध्ये किंवा सभागृहामध्ये साठी जाईल ही प्रक्रिया अगोदर झाली पाहिजे मसुदा आम्हाला जो वाटतो तो सादर केला शासनाला पण तो मसुदा शासनाने अंतिम करण्याची आवश्यकता आहे आणि त्याची समिती वसुदा समिती शासनाला नेमण्याची आवश्यकता आता आमची ती मागणी आहे की शासनाची ती मसुदा समिती स्थापन करावी मग ती एक महिन्याचा दोन महिन्याचा निर्माण काय असेल तो मसुदा अंतिम झाल्यानंतर तो अंतिम मसुदा मग तो सभागृहामधील विचारात महाराष्ट्रामध्ये जी बुद्ध विहार आहे बुद्ध विहारामध्ये चॅरिटी कमिशनचा किंवा ट्रस्ट किंवा सोसायटीचा कायदा लागतो हा कायदा हिंदू मंदिरांच्या साठी हिंदू मंदिरांच्या साठी आहे आम्हाला जसं प्रत्येक अल्पसंख्याकांच्या प्रार्थना स्थळाचा स्वतंत्र कायदा आहे तसा आम्हालाही अचूक बातम्या निपक्षपाती विचार अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता